कोणाला तरी मग शिक म्हणत होते ना पार्टीला या, मग मी इथं येतो, मग मला द्या ना.
कोणाला म्हणलं? कोणाला म्हणलं?
कोणाला तरी फोनवर म्हणत होते.
आषाढी कार्तिकी भक्त जन येती व साधू जन येती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन मात्रे तया होय मुक्ती.
ही कार्तिकी भक्त जन येती व साधू जन येती, प्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन मात्र होय मुक्ती. केशवासी नामदेव असे नामदेव भावे ओवाळीती.
केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव भावे वाळीती.
जय देव जय देव जय.
जय देव जय देव जय.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर आज आहे घटस्थापना, तर घटस्थापनेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आजपासून नवरात्री स्टार्ट होते, पुढचे अकरा दिवस नवरात्र I think, आणि मग दसरा. तर बघू नवरात्रीमध्ये काय काय होतं काय काय नाही, तुम्हाला तसं दाखवलंच मी सर्व. आणि आज सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आज संतोषचा बड्डे, तर संतोषला हॅपी बड्डे तर करूच, त्यांचा बड्डे वगैरे सेलिब्रेशन करू. आणि चला त्यांना विश वगैरे करते मी, मी स्वयंपाक वगैरे बनवून घेते आणि मग कपडे धुते. आणि आज सकाळपासून पाऊस चालू आहे बाहेर, हे बघा सकाळपासून सारखा पाऊस चालू आहे. हे बघा birthday boy, happy birthday दादा, Happy birthday, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. धन्यवाद.
काही पार्टी बिर्टीचं नियोजन आहे की नाही? का बरं?
आमच्याकडे पार्टी बिर्टी नाही राहत.
मग काय राहतं
आमच्याकडे भजन राहत आमच्याकडे.
भजन. आजीबाई आल्या त्या आम्हाला भेटायला, आता चालल्या आहे त्या, थांबले असते एक दोन दिवस अजून.
आता महिनाभर थांब.
बरं चालले आणि तुमच्या मम्मी, थांबवा ना त्यांना,
नको आई, जाऊ दे.
जाऊ.
काय आली घडीभर चालली काय बरं.
काय काय कामाला राहिलं ना मजा, दो एक दिवस पाहुण्याची एकच दिवस मजा राहते, दुसऱ्याची नाही मजा राहत.
हम्म असं आहे.
नाही.
हम्म पण पाऊस चालू आहे ना अजून बाहेर.
काय नाही बाई बाई गेला आता नाही यायची लवकर
आता कधी अशान? नाही
दिवाळीला.
टायमाला आले.
दिवाळीला येणार आहे का
हा, दिवाळीला काय येऊ,
मग?
दिवाळीला काय येईल, काय खायचं ना पियाचं काय आहे दिवाळीला?
का बरं दिवाळीचं आवडत नाही का तुम्हाला?
मला काय आवडत नाही, करंजा आवडत नाही, लाडू आवडत नाही, काय चिवडा चावत नाही, काय खाती डोंगर.
चिवडा, दात चांगले अजून तुमचे.
आता दात तुला दिसायला येते, दिसायला आहे दात, एक दात बिन हलायला आता नाही, एवढे दात हलायला.
शालू नाही,
हा काय काय चालू म्हणले तर लालू म्हण, मला नाही येत.
शैली
मला शाली येते न शाली येते, पहिली शाली येते मग शाली येते.
सायली सायली.
शैली येते, शैली
शाली येते मग येते, पण एखाद टायमाला ती हुकून जाते.
शालू येत
हा मग जाऊ दे ना, मग काय होतं,
आणि संतोष आरोही देतो शैली आहे, ए शैली मग तेच ना, मग तू म्हणते ना म्हणून मग ती तो म्हणतो शैली.
मग मी बी शायली म्हणते एखाद टायमाला, मग काय करू बाई,
बैल बोलावं लागेल शैली म्हणल्यावर.
शायली म्हणते तिला राग येत नाही बिचारी, काही नाही.
चालले आजीबाई,
जा
बाय बाय.
उटकून बसत.
बारीक आजीबाईची तब्येत नाही ना लई, त्याच्यामुळे आजीबाईला काय गुतून पडायची गरज नाही पडायची. आल्या पण ये म्हणल्यावर.
तिला यायचं होतं, आवडतं जायचं होतं.
हम्म राहिल्या पण. फराळाचं झालं मस्त आणि घर वगैरे सगळं पुसून झालं. आणि आता मम्मी त्या गेले आमच्या इथं म्हसोबाचं मंदिर आहे तर तिथं घट बसायला गेले. आणि मस्त वावरातून अगोदर वावरी घेऊन आले, म्हणजे आपली वावरातली काळी माती, त्याच्यामध्ये हे गहू, ज्वारी, धनं, मूग, मठ हे सगळं टाकले. म्हणजे आपले जेवढे कडधान्य राहतात ते सगळं ह्या वावरीमध्ये मिक्स करता आणि ते असं टोपलीत वगैरे खा टाकतं हे आणि त्याच्यावर ते हा घट मांडता, असा घट मांडता आमच्याकडं. तिकडं मांडून आलंय, आता तिकडचं झालं का घरात मांडायचंय. तीन वाजले, मम्मी त्यांच्यासाठी मस्त चहा बनवते आणि यांचं चालू आहे जेवण. झालं का जेवण?
कधी?
कितवा बड्डे तुमचा? किती वर्षाचे झाले तुम्ही?
तीस.
हे बघा मम्मीने तर मस्त घटाची तयारी करून ठेवली आहे. काय काल संतोषने आ
आता म्हणते लय मोठी होती.
काल संतोषने टोपली आणली होती ना, त्याच्यात आम्ही घट बसवलाय आणि ती टोपली व्यवस्थित बसत नाहीये, तर मम्मी असंच जुगाड करत नाही.
उचल बरं
बघा बरं ठेव, हलत नाही ना. हे बघा, हा भांड राहू द्या ना.
पण भांडं राहून द्यावं असं म्हणलं मला.
तर मम्मीने असं ठेवलंय.
आता ये
आम्ही इथं घट बसवणार, इथं जे बैल ते होते ना ते वरती ठेवले इथं, आणि आता घट इथं.
नाही बाय, खाली बसावं लागत ते वर नाही बस. ते दुपारात ठेवले तर त्यामुळे ते सुकले ते सुकले ते पाण्यामध्ये बरोबर ताती होती.
हे बघा मम्मी माळ करताय. पहिल्या दिवशी नागलीच्या पानाचीच माळ घालता ना, तिथं त्या कोपऱ्यातच ठेवायचं आहे ना. झाली आमची घटस्थापना. देवीचा फोटो वगैरे ठेवायचा नाही का तिथं?
आता असं ठेवावं लागेल नीट.
मम्मी बनवता इथं भगरीच्या भाकरी, म्हणजे भग भगरीचं पीठ आणलेलं होतं विकत, ते त्याच्यात मिरच्या आणि शेंगदाणे टाकून मळून घेतलं आणि कापडावरती त्याच्या भ भाकरी बनवते आमच्यासाठी, कारण की मम्मीला, मला, आत्याला नवरात्र आहे त्यासाठी, आणि संतोष आणि त्यांच्यासाठी डाळ भात पनीर हे बनवलंय.
आकाला आकाला
चला आता संतोषचा बड्डे तर केक वगैरे कटिंग करून घेऊ, त्यासाठी मी इथं तयारी करून घेतली सगळी. आता हे तिकडे नेऊन ठेवते. चला पटकन तयारी झाली बड्डेची, तुम्हीच राहिले नाही तुम्ही हुकून जाशाल.
नाही उकळायचो आम्ही, काय उकळतो.
अक्काला भाऊ बाबाला पण आम्ही बोलवलंय संतोषच्या बड्डेसाठी. बड्डेची तयारी झाली पण बड्डे बॉयच गायब झाले. केक कटिंगसाठी सगळी तयारी झाली आणि यांना आलाय फोन
हा नाही, टेस्टर आहे, मी टेस्टर टेस्टर. आकाश, हा आकाश आहे. मी आकाश किती आलं स्विच.
बड्डे बड्डे विश करण्यासाठी.
हा आकाश आता ग्लोबल मध्ये.
चालू आहे. तुम्ही म्हणायचं ना मा बड्डे काप केक कापायचा आहे. चला आकाजी जावा वळा. आकाजीची मालिका झाली.
या मालिका टायमाला आम्ही भाकरी करायला जातो.
मी टाकते बंद करून गाडी बंद.
म्हणजे म्हणजे ते मेणबत्ती नाही लावली का? नाही, आता नाही लावली.
ती नंतर लावा लागेल ना मम्मीला मेन.
पोरांचे केले नाही ना, आपले केले नाही.
आता तुमच्या सगळ्यांची एक एकाचे बर्थडे सेलिब्रेट करावं लागेल.
काय दात पडले बरं.
आम्ही मम्मीच त्यांची अॅनिव्हर्सरी केली होती नाही साजरी या वर्षी.
नाही ना. कीर्तन होता.
हा गाई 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 केक कापायलाच लावला तुमच्या अॅनिव्हर्सरीच्या वेळेस.
ते कीर्तन होतं ना इथं. पाय इकडं चाल.
काय म्हणल्या?
काय म्हणजे आळी बिळी जाऊ जाऊ
आई बिळी जाऊ.
हा बैतराज याच्यासारखे.
बाईचं राजी काय बिचारीचं माझ्याच पोराचं लग्न केलं होतं.
अरे तर काही
काय नाही बाबा.
हम्म, काही नाही, जाऊ दे कसं आहे ते काय जाऊ दे.
पदर मोरा घेतला ना त्याच्यामुळे. ते पाय पदर घेतला पायावर किती माणूस साबराबरीत दिसत.
मग
मग
टोपी घातल्यावर
टोपी घातली पाहिजे, पदराने जास्त भारी दिसत माणूस. मोकळी ढाळे हसली मग आता यायचीच बोलायची.
काहीतरी मग काही नाही.
इकडं पाय फोन
पिढा पिढा जवळीचा.
ते असं ती
बळे राजा नाही राहिले आता.
हॅपी बर्थडे टू
यायचं होतं वाटतं तुझ्या बड्डेला.
केक.
या चाचीचा हॅपी बर्थडे साजरा करू राहिलो.
गोलूचा फोन आला.
हे कर ना.
काय व्हिडिओ
व्हिडिओ
ये बा ते आमच्या बिगर करू राहिले आम्हाला
चालू आहे ना? व्हिडिओ चालू आहे, जा ना तुम्ही.
हा
चीटिंग आहे, आमच्या विनाच करू राहिले. चीटिंग आहे, चीटिंग.
हा चिटिंग चिटिंग.
तू आलीच नाही.
आला नाही बड्डेला.
बरोबर आहे ना? तुम्ही आम्हाला पण सांगितलं नाही की बर्थडे करायचा आहे.
आता आता मलाच माहित नव्हतं.
मला संध्याकाळी माहित
तुम्हीच ना खाऊ, त्यांना दोघांना खाऊ घाला.
चीटिंग करता राव तुम्ही.
चिटिंग करता तुम्ही.
हा चिटिंग झाली.
तू आली.
लय मोठा केक ना बुवा आता.
ये ना आम्हाला त्याच्या बड्डेला यायचं होतं केक खायला.
दिसतं का तिला? थोडंसं देतो.
पप्पा आले होते जेवायला काल ना, तेव्हा आणलं नाही पण.
काल नाही आज.
हा
आता आलं होतं.
पण मग ते संध्याकाळी सकाळी त्यांना पण शाळा राहते ना, सकाळी कोण नेलं.
मम्मी मा मम्मी मला काहीतरी म्हंटल्या.
अगोदर माणसं जेवण करताय, संतोष, पप्पा आणि भाऊ बाबा. भावांचं ऑपरेशन झालं आहे गुडघ्याचं, म्हणून ते खुर्चीवर बसून जेवताय, खाली नाही बसत ते. संतोष तर त्यांचं जेवण झालंय. आता मी, मम्मी, अक्का आणि आत्या जेवण करतोय. लई निवांत बसले.
मग काय करू?
चक्कर वगैरे झाला मारून?
मारले, थोडेच मारले.
ओके. मग आज काय संकल्प केला तुम्ही तुमच्या बड्डे निमित्त?
हम्म. काहीच नाही.
का बरं?
हम्म.
काही नवं जुनं?
काहीच नाही.
तुम्हाला वाईट वाटलं की मी तुम्हाला काही गिफ्ट नाही दिलं? मी आहे ना संतोषला गिफ्ट वगैरे काही दिलं नाही. मला गिफ्ट द्यायचंच समजत नाही, अजून कधीच गिफ्ट देईल नाही. पण संतोष मला प्रत्येक बड्डेला, ॲनिव्हर्सरीला गिफ्ट देत राहत्या. तुम्हाला वाटतं का मी तुम्हाला गिफ्ट द्यावं? नाही?
हम्म.
चांगलं आहे मग, जाऊ द्या.
तुला द्यायचंच नाही आहे, मला वाटून का उपयोग?
<laughs>
हं.
ते मला कधी म्हणलेच नाही तुम्हाला गिफ्ट नाही दिलं, असं मागावं लागत ते.
असं मागावं नाही लागत, समोरचा जर देतोय, समोरचा देतोय तर घेतलं पाहिजे ना.
मी कशी मागत तुमच्याकडं?
अरे मला गिफ्ट लागत असं थोडी म्हणायचं.
मी मी मागूनच घेते ना तुमच्याकडं. किती वर्षाचे झाले मग तुम्ही?
सत्तावीस.
खरंच?
सत्तावीस कंप्लीट, अठ्ठावीस व्हावं लागला.
हो, काय खोटं बोला त्या.
<laughs> का वजन वय काय लाग का लागतंय वय?
म्हणजे तुम्ही माझ्यापेक्षा फक्त एक वर्षाने मोठे का?
लागतंय. दोन तीन वर्षांनी.
नाही
तीस.
वाटत नाही तुमच्या चेहऱ्याकडं पाहून.
वाटत नाही, तकलीफ वाटतं थोडंसं.
फक्त केस वाईट झाले,
हम्म.
टक्कल पडलं.
हम्म.
मग कसा गेला आजचा दिवस?
काही रोजच्या सारखाच, जसा नॉर्मल जातो दिवस तसाच.
काही बड्डेचं स्पेशल बिशल काही नाही?
काहीच नाही, काही वाटत नाही बड्डे बड्डे आता.
मग आधी वाटायचं का?
बरं, चार पाच वर्षापूर्वी आधी थोडंसं वाटत अरे हा बड्डे माझा असं तसं, आता काय वाटत नाही.
नाही का?
बड्डे नॉर्मल काल जसा होता तसा आजचा, आज जसा तसं उद्या आहे.
पण तुम्ही एक वर्षाने मोठे झाले ना आता. तीस कंप्लीट होऊन एकतीसावं लागलं ना.
हम्म.
मस्त.
तुला मच्छर पाय.
मला नाही चावत मच्छर.
तुला मारणं माहीत नाही ना तो.
<laughs> असं का बरं आहे बरं? मच्छर माझ्या जवळ येत्या, माझ्या अंगावर बसत्या, परत ओढून जात्या, तुमच्याकडे येत्या.
मला चावतं खूप.
तुमचं जास्त गोड रक्त आहे का?
हम्म.
यांना आहे ना मच्छर खूप चावत्या. मला एक पण मच्छर चावत नाही. मच्छर येतो माझ्या अंगावर बसतो, परत उठून जातो, पण मला चावत नाही तो. मला घाबरतो चावायला.
कडू रक्त आहे, कडू.
कडू रक्त नाही,
म्हशीचं कातड आहे.
काही पण तुमचं सशाचं.
रक्त गोड आहे.
तुम्ही सशासारखेच गोरे गोमटे.
स्किन मऊ आहे माझी, सेन्सिटिव्ह आहे.
तुम्ही किती
तर मग ते लगेच दातांमध्ये त्यांची सोंड.
असं थोडी.
हो.
माझं पण आपल्या दोघांना सारखी स्वीट बसली ना, दोघांचं रक्त सारखंच नाही का?
आणि गरम रक्त आहे माझं.
गरम कसं काय? माझं गार आहे ना.
गरम रक्त असतं ना त्यांच्यापेक्षा जास्त, त्यांना जास्त मच्छर चावतो.
हम्म. म्हणजे माझं रक्त गार आहे, मी शांत आहे ना.
शांत स्वभाव नाही का?
मग
स्वभाव रक्ताचा स्वभावाचं काय आला त्याच्यात?
मग गरम रक्त असेल माणसाचं बे मेंदू पण गरम होत असेल ना.
आता तू आपलंच पाहिजे ना, माझं रक्त गरम आहे, मी शांत आहे.
मी
तू <laughs>
तुम्हाला काय वाटतं, मी शांत नाही का? खरंच मनापासून. बरं, तुम्हाला पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
पार्टी
देईन ना.
कधी?
म्हणशील तर.
ठीक आहे. आज उपवास होता आम्हाला.
केक कुठे खाली का? नंतर केकच खाल्ला नाही मी, खावं लागेल.
काय खाते काय ना, आम्हाला राहू द्या.
मम्मीला तर खायचंच नाही.
आम्हाला राहू द्या केक थोडं थोडं, आम्ही खायला नाही आहोत.
अजून भरपूर आहे केक.
माझा आवडता केक आहे चॉकलेट केक.
भाऊला त्यांना पण दिला नाही ना?
आकाला भरून नेऊन द्या ते थोडा. मला आहे ना केक खूप आवडतो, पण काय आता मी खात नाही.
अक्काला नाही, अक्काला पाहू ना उद्या खाते का नाही.
खाऊन घे असं थोडे थोडंफार यांनी खाल्ल्याने काय होतं, तेवढं मी वरती जाईन.
मग आताच बोलले ना.
संतोष चा बड्डे, तर आजचा ब्लॉग तेच एंड करणार आहे. बोलो
Bye bye, good night.
एवढंच.
झोपा आता. मग भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.
मला पण झोप येते नाही का.